आणि मनोज जरांगे पाटलांची भूमिका पण स्पष्ट होती की कुठल्याही राजकीय आम्ही भूमिका घेणार नाही, कुठल्याही पक्षासोबत आम्ही नसणार आहे अथवा पक्षाला आमचा विरोध नसणार आहे, आम्ही एका अपक्ष उमेदवारासोबत असणार आहोत.
तर हे त्यांनी आज भूमिका घेतली का? म्हणजे ते लोकसभेला अपक्ष उभं करणार आहेत का?
हो.
अच्छा, तर मी त्यांना शुभेच्छा देते आणि त्यांनी जो स्टँड घेतला की त्यांना राजकारण ह्याच्यातून करायचं नाही, हे त्याच्यातून त्यांनी सिद्ध केलं. मला आज कौतुक वाटतंय की ते आपल्या स्टँडवर म्हणजे कुठलाही प्रस्थापित व्यक्ती नसताना, खूप साधन सुविधा नसताना, खूप पैसा अडका ताकद पाठीमागे नसताना एक आंदोलन त्यांनी उभं केलं आणि ते आंदोलन त्यांनी मध्यंतरी त्याला थोडी दिशा वेगळी लागली तरीही त्याला पूर्ण लाईनवर आणलं आणि लोकांना जो उद्देश त्यांनी त्याच्यामध्ये दिलेला आहे तो उद्देश, त्यांनी जे वचन दिलं होतं की मी कुठल्याही राजकीय पक्षाचा हे नाही राहणार, तर ते पाळत असतील तर मी त्यांचं स्वागत करत आहे या त्यांच्या भूमिकेचा. आता त्यांनी उमेदवार द्यावा का नाही हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे.
ओके ताई, thank you.
काल काळे झेंडे दाखवले होते आणि झेंडे दाखवल्यानंतर काही मराठा तरुणांवरती गुन्हे दाखल केले गेले होते.
ते ते एक
ते गुन्हे
ते आहे का ते फोटो कोणाकडे?
तुम्ही पत्र देखील दिलेलं आहे गुन्हे मागे घ्यावं म्हणून.
आनंद,
काल काळे झेंडे तुम्हाला दाखवले मराठा आंदोलकांनी.
मी तुम्हाला ते पत्र देते. दोन मुलं उभी होती छोटी छोटी, माझ्या लेकरा एवढीच असतील वयाने. हे जरूर दाखवा तुम्ही. बातम्या करण्याचे हे दिवस नाही, आपल्याला समाजाला असं ठेवायचं. माझ्या आर्यमनपेक्षाही लहान दोन मुलं उभी होती, एक तिसरा, त्यांच्या हातात रुमाल होता काळा, ते आपल्या घोषणा देत होता. तर त्यांनी एका ह्याच्यात काय म्हणतात एका मोहिमेमध्ये किंवा त्यांना कोणी सांगितलं असेल की राजकीय नेते इथून गेले की तुम्ही हे करा, त्या लेकरांवर गुन्हा दाखल करा अशी माझी अपेक्षा नाही. मी पोलिसांना पत्र लिहिलंय की माझा ताफा कुठूनही गेला आणि तिथे 2-3 लेकरं उभे असतील लहान वयाचे, कोणी शिकत असेल, कोणाला उद्या नोकरीला अर्ज करायचा आहे, त्यांचं भवितव्य खराब होईल. मी या जिल्ह्याची माता आहे, या जिल्ह्याची बहीण आहे, लेक आहे. मला या जिल्ह्याच्या कोणत्याही जाती धर्माच्या लेकरांचं भविष्य खराब करायचं नाही. मी पत्र दिले, मी पत्राची कॉपी तुम्हाला देते.
Thank you. चला.